नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टी व घटक पक्षांचा एकत्रित महायुती जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा लातूर येथे संपन्न.
पण हा महायुतीचा मेळावा घेण्यामागचं भूमिका आपल्या नेतृत्वाची काय आहे तुम्ही थोडक्यात सांगा. राज्यामध्ये युती झाली, देशामध्ये युती झाली, राज्यामध्ये महायुतीचं सरकार झालं, महायुतीच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं चालू झाली, योजना चालू झाल्या, पण ही महायुती गाव पातळीवरल्या बूथ लेवलपर्यंत झाली पाहिजे, याच्यासाठी हा मेळावा.
मित्रांनो, करोनाचा काळ होता, 1.5-2 वर्ष करोनाच्या काळ त्या ठिकाणी गेला. त्या कार्यकाळामध्ये तात्कालीन मुख्यमंत्री घराच्या बाहेर कधीही आले नाही. जनतेला मदत करायची कधीही त्यांनी मदत त्या ठिकाणी केली नाही. ती फक्त आणि फक्त मदत माननीय अजितदादा पवार साहेबांनी मंत्रालयामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत करोनाच्या काळामध्ये काम केलं आणि म्हणूनच हे आपल्याला चांगले दिवस त्या ठिकाणी बघायला त्या ठिकाणी मिळत आहेत मित्रांनो. आणि म्हणून याच्यातला हा फरक आहे. आज हे तिन्ही नेते फील्डवर काम करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते जरी मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या आजही अंगामध्ये कार्यकर्ता जात आहे, कार्यकर्ता जात आहे.
आणि मी मनाशी ठरवलेलं आहे, गृहस्थाश्रम संपला, आता संन्यास आश्रमाकडे निघालोय. 40 आणीबाणीपासून काम करतोय. ही माझ्या आयुष्याची शेवटची निवडणूक, शेवटचं वर्ष आहे 2024. तरी का करतोय ही निवडणूक, कशासाठी मी काम करतोय? राम मंदिर बांधावं म्हणून, खासदार शृंगारे साहेब खासदार व्हावे म्हणून, मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून नाही. मी यासाठी करतोय की माझं भविष्य सुरक्षित राहावं, माझा नातू या देशामध्ये सुरक्षित राहावा. हा देश इतक्या मजबूत माणसाच्या हातामध्ये असला पाहिजे की बाजूच्या देशाचे डोळे वटारण्याची ताकद नसली पाहिजे. अशा माणसाच्या हातामध्ये देश देण्यासाठी आपण काय.
मित्रांनो, आज या ठिकाणी हा महायुतीचा जो मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, खरं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे की सगळे महायुतीचे सगळेजण या व्यासपीठावर उपस्थित आहेत. सगळ्यांचं लक्ष एकच आहे की येणाऱ्या 2024 मध्ये या देशाचे प्रधानमंत्री कोण असावे, त्यासाठी आपण सगळेजण जमलो आहोत. ते आदरणीय मोदी साहेबांना या देशाचा प्रधानमंत्री पद परत त्यांना देण्यासाठी आपण एकत्र जमले आहोत. आपल्याला या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब झाले पाहिजेत, त्यासाठी आपण जमलेलो आहोत.